Bhandara शहरात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी 19 वर्षीय युवकावर भंडारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेदांत मते, वय 19 वर्ष, राहणार बोथली वरठी असे आरोपीचे नाव आहे. तक्रारदार अल्पवयीन पीडिता ही भंडारा शहरातील विद्यानगर येथे शिक्षण घेत असून वेदांत मते याने तिच्याशी मैत्री करून तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर इंस्टाग्रामवर तिला खाजगी फोटो पाठवण्यास भाग पाडले. 27 एप्रिल रोजी शहापूर येथे एका लॉजवर पीडित मुलीवर शारीरिक अत्याचार केला. पीडिता अल्पवयीन असल्याचे आरोपीला माहीत असतानाही त्याने जबरदस्तीने संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर आरोपीने पीडित मुलीकडून पैशाची मागणी केली आणि पैसे न दिल्यास तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. सदर प्रकरणाचा तपास भंडारा शहर पोलीस करीत आहेत.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.